खरं तर लोक म्हणतात की प्रबोधनाच्या कार्यक्रमानं, व्याख्यानाच्या कार्यक्रमानं लोकांमध्ये सुधार होईल का, लोकांमध्ये परिवर्तन होईल का? पण निसर्गाचा एक खूप सुंदर नियम आहे बघा. एखाद्या मातीमध्ये जर आपण काही पेरलं नाही ना, तर ती जागा तो निसर्ग गवताने, काळी कचऱ्याने भरून काढतो. तसंच आपल्या बुद्धीचं आहे, तसंच आपल्या विचारांचं आहे, तसंच आपल्या हृदयाचं आहे. जोपर्यंत आपण आपल्या मन, बुद्धी आणि विचारांमध्ये चांगले विचार पेरणार नाही, तर नकारात्मक विचार त्या ठिकाणी जागा घ्यायला सुरुवात करतात. आणि म्हणून तथागत गौतम बुद्धांनी जगातला सगळ्यात मोठा तत्वज्ञान साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगितलं आहे, तो म्हणजे अत्त दीप भवः. स्वतःला स्वयंप्रकाशित करायला सांगा, शिका. मी सांगतोय म्हणून ऐकू नका, पटलं तर स्वीकारा, नाही पटलं तर सोडून द्या. आज जर तुम्ही बघायला गेलात, असं म्हणतात की जगामध्ये दोन प्रकारची माणसं असतात. एक ज्यांना मुक्या जनावरांची सुद्धा भाषा कळते, त्यांची वेदना कळते, आणि दुसरे म्हणजे ते ज्यांना बोलणाऱ्या माणसांची दुःख समजत नाही. असं म्हणतात की तुम्हाला जगातला कुठलाही धर्म समजला नाही तरी चालेल, कुठलाही पंथ समजला नाही तरी चालेल, पण सुखदुःखामध्ये एकमेकांसाठी धावून जाणारा तो माणुसकीचा धर्म तुम्हाला पहिल्यांदा समजला पाहिजे. खरं तर एका शाळेमध्ये एक खूप मोठे विद्वान व्यक्ती आले होते आणि माझ्यासारखा एक तरुण मुलगा त्या विद्वान व्यक्तीला विचारू लागला की सर, मी कोणत्या क्षेत्रामध्ये आपले करिअर निर्माण करू? अहो, ज्या क्षेत्रामध्ये जावं त्या क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे, ज्या क्षेत्रामध्ये जावं त्या क्षेत्रामध्ये गर्दी आहे, चढाओढ आहे, मी करू तर करू काय? ते विद्वान व्यक्ती त्या मुलाला एकच वाक्य म्हणाले, बाळा, पहिल्यांदा चांगला माणूस बन, कारण चांगला माणूस बनलास तर पद, पैसा आणि प्रतिष्ठा तुझ्या मागून चालून येतील, आणि पद, पैसा, प्रतिष्ठा कमवूनही जर तू एक चांगला माणूस नाही बनू शकलास तर हे सगळं तुझ्या मागच्या दारातून निघून जातील. म्हणून पहिल्यांदा चांगला माणूस बनायला शिक. आणि माणूस बनण्याच्या शर्यतीमध्ये, माणूस बनण्याच्या शर्यतीत कोणी आहेच नाही, त्या क्षेत्रामध्ये खूप मोठं कॉम्पिटिशन नाही आहे. आज माणूस म्हणावं कोणाला सगळ्यात मोठा प्रश्न आहे हो. आज माणूस म्हणावं तर अक्कल नाही ना, गाढव म्हणावं तर शेपूट नाही, अशी माणसाची स्थिती झाली आहे. दर महिन्याला रिचार्ज संपलं तर कोणतं रिचार्ज केलं पाहिजे याची अक्कल माणसाला आहे. पेट्रोलच्या गाडीमध्ये डिझेल टाकलं जात नाही, डिझेलच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं जात नाही, एवढी सुद्धा अक्कल माणसाला आहे. पण एवढं मोठं करोडो रुपयांचं शरीर या निसर्गानं, त्या भगवंत परमेश्वरानं आपल्याला दिलं आहे. या शरीरामध्ये आपण काय टाकलं पाहिजे, या मनामध्ये आपण काय पेरलं पाहिजे, या बुद्धीमध्ये काय पेरलं पाहिजे, याची अक्कल माणसाला राहिली नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं आपल्या समाजासाठी, न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या चार तत्वांवर आधारलेला समाज. काल परवाच आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला. मी एक नेहमी वाक्य बोलत असतो, भारत स्वतंत्र कसा झाला हे वाचण्याआधी आपण गुलाम काऊन झालो होतो हे पहिल्यांदा वाचा. खऱ्या खुऱ्या अर्थानं आजही आपल्याला ते स्वातंत्र्य मिळालं आहे का? जे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी बघितलं होतं, आपल्या समाजासाठी बघितलं होतं, तो स्वप्न पूर्ण झाला आहे का? एकेकाळी अस्पृश्य म्हणून हिनवल्या गेलेल्या समाजाला वाडीत टाकण्यात आलं होतं, त्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं नेतृत्व लाभलं आणि त्या समाजाला आज समाजामध्ये जगण्याच्या खऱ्या अर्थानं स्थान मिळालं. मंगेश पाडगावकर नावांचे कवी फार सुंदर लिहितात, कोलाहलात साऱ्या मानुष शोधतो मी, अरे गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, हे धर्म देवडे ही धुंडून ही सर्व आलो, भिंती पल्ल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी, मला माणूस भेटणार झालाय. मी जागोजागी जाऊन आलोय, मंदिरं देवळे धुंडून आलोय, पण मला माणूस भेटणार झालाय. माणूस म्हणावं कोणाला सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय. आपल्या देशामध्ये बघा, आपली भारतीय संस्कृती इतकी सुंदर संस्कृती आहे.
ज्या ठिकाणी आपण भाव टाकला तिथं आपल्याला देव दिसतो. भाव तिथं देव ही संतांची वाणी. दगडामध्ये भाव टाकला, दगडात आपल्याला देव दिसतो. नदीमध्ये भाव टाकला, नदीमध्ये आपल्याला माता दिसायला लागते. पर्वतामध्ये आपण भाव टाकला, पर्वतामध्ये आपल्याला देव दिसायला लागतो. आपल्या देशामध्ये दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावड्यात लोकांना पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी हा देव, त्या दिवशी हा निसर्ग खऱ्या खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त सुंदर होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे काय होतं? काय होतं बाबासाहेब आंबेडकरांकडे? अहो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी आपल्या आईचं साधं प्रेम सुद्धा मिळालं नाही हो, पण तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासारख्या लाखो करोडो लेकरांचे मायबाप होतात. ही गोष्ट साधी नाही, ह्या इतिहास साधा नाही. सहा सात वर्षाच्या भिवा जेव्हा शाळेत जायच्या, सर्वांना पिण्यासाठी पाण्याच्या माठ ठेवलेल्या असायच्या, पण भिवा त्या माठाला हात लावू शकत नव्हता, कारण त्याला अस्पृश्य म्हणून हिनवलं जायचं. दुपारी फडक्यात बांधून आणलेली भाजी भाकरी उन्हामुळे कडक होऊन जायची, खाताना घशाला कोरड पडायची, घशातला घास घशातच अडकायचा आणि सपाटून तहान लागायची. भिवा त्या माठाकडे ताटकळत पाहत उभा राहायचा, पण त्या माठाला हात लावू शकत नव्हता, कारण त्याला अस्पृश्य म्हणून हिनवलं जायचं. तो शिपाई यायचा, मुद्दामून कधी कधी उशिरा यायचा आणि दुरून बाबासाहेबांच्या ओंजळीमध्ये पाणी ओतायच्या. अरे साध्या पाण्यासाठी बाबासाहेबांना तडफडत उभं राहावं लागायचं, साध्या पाण्यासाठी. आपल्या घरी जर एखादा पाहुणा आला तर पहिल्यांदा आपण त्याला पाण्यासाठी विचारतो, ही आपली संस्कृती आहे. पण त्या संस्कृतीला असं विकृतीचे डाग लागलं होतं की एका तहानलेल्या लेकराला पाणी मिळत नव्हतं. पण हाच तो वर्गाबाहेरचा भिवा, हाच तो वर्गाबाहेरचा भिवा, साध्या पाण्यासाठी तडफडत उभा राहिलेला भिवा जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा प्रज्ञावंत होतो, जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा ज्ञानवंत होतो. आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला आदर्श मानून काही पोरं मोठमोठ्या विदेशामध्ये शिकतायत, मोठमोठ्या विद्यापीठामधून आपलं शिक्षण पूर्ण करतायत. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाहिलेली सगळ्यात मोठी श्रद्धांजली लक्षात ठेवा. प्रणय शतलज नावाचा कवी फार सुंदर लिहितो की अपने पढ़ाई के दम पर वो सीने पर चढ़ रहे हैं, अपने पढ़ाई के दम पर वो सीने पर चढ़ रहे हैं, देखो गौर से वो अपने बाप की जंग लड़ रहे हैं. अरे जिसको रखा था क्लास के बाहर बिठाकर, उसी भीमराव के बेटे आज फॉरेन में पढ़ रहे हैं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व समाजासाठी सगळ्यात मोठे प्रेरणेचे स्रोत आहेत, सगळ्यात मोठे आदर्श आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यातली कमतरता भरून काढायची असेल तर त्यावर सगळ्यात मोठा उपाय तो म्हणजे शिक्षण आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज जर तुम्ही संघर्ष केला तर तुमच्या येणाऱ्या पिढीला ते संघर्ष भोगावा लागणार नाही. आज जर आम्ही संघर्ष केला नाही तर उद्याची पिढी आम्हाला विचारेल की तुमच्याकडे संधी होती, तुमच्याकडे वेळ होती, पण तुम्ही आमच्यासाठी लढलात नाही. आणि त्यावेळी त्या पिढीसाठी, त्या पिढीला आम्ही चेहरा दाखवायच्या सुद्धा लायकीचे नसणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण ते केलं पाहिजे. मी जेव्हा म्हणालो की आपल्या देशामध्ये बघा ना, काही दुटप्पी व्यवहार आहे हो. आपल्या देशात दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावड्यात लोकांना पूर्वज दिसतात, पण माणसात माणुसकी दिसत नाही. ती माणुसकी आम्हाला समाजामध्ये जिवंत करता येईल का, आपल्या पिढीपर्यंत पोहोचवता येईल का, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. बघा ना, आपल्या देशामध्ये उंदीर दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतात. आता गणेशोत्सव येईल, कधी कधी मला माणसाचं समजतच नाही नेमकं चाललंय काय. उंदीर दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील आणि तो जर जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. साप दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील नागपंचमीला, आणि तो जर जिवंत असला तर निघू द्या आता इथं चुल्यात गेला म्हणे तुझा कार्यक्रम पहिले याचा कार्यक्रम करा. साप दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील, पण तो जर जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. मायबापांचे आपण तसंच करून ठेवलं आहे. मायबाप जिवंत असले, आपले आईवडील जिवंत असले तर त्यांची आपल्याला किंमत कळत नाही, आणि मायबाप गेल्यानंतर, निघून गेल्यानंतर त्यांची किंमत करून सुद्धा काही अर्थ उरत नाही. माझा एक मित्र आहे, जिवंतपणी आपल्या आईची कधी त्यांना सेवा केली नाही, कधी गोडधोड चारलं नाही. आईच्या गेल्यानंतर तेराव्याला बुंदीच्या लाडवांचं जेवण देतोय का म्हणून, तर माझ्या आईला खूप आवडत होतं म्हणे. अरे जिवंतपणी असता नाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा, बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जेवा जेवा. काय अर्थ आहे साहेब? जिवंतपणी आपल्या आईवडिलांची सेवा करा, मेल्यानंतर त्यांच्या समाधीवर फुलं वाहण्यात सुद्धा काही अर्थ उरत नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.